सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा. आवक 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7705 रुपये, तर सर्वसाधारण दर 7550 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 372 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7701 रुपया, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. आवक 200 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 8200 रुपये. पुढची बाजार समिती आहे आखाडा बाळापूर. आवक 121 क्विंटलची. कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, तर सर्वसाधारण दर 7650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज दिवसभराचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.